Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी किंवा वेगळ्या डिझाईनची आयडिया हवी असते, तर अशा वेळेस डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज मी तुमच्यासोबत खरं तर खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी trending blouse design बनवणं खूपच सोपं जाईल. त्याबरोबर जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीसला एक साईडने छोटा काठ आणि एक साईडला भरपूर सारा मोठा काठ आहे. तर छोटा काठ आपण कमरेच्या साईडला इथे घेतलेला आहे आणि मोठ्या काठापासून छान अशी डिझाईन बनवणार आहोत. तर इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीचा बॅक पार्ट आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडला आपण 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर अशी मार्किंग केलेली आहे. सो मी इथे मार्किंग करून घेते 2.5 इंचाची आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण 5.5 इंच घेतला. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून नेहमी टाकत असतो आपण छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन. सो बघा मग अशा पद्धतीने मापे टाकून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतला आणि आता तुम्ही सुद्धा तुमची मापं सेम ह्याच पद्धतीने टाकून घ्यायची आहे. यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची मार्किंग जी आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर इथून टाकायची आहे गळ्याची लांबी. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे मी 10.5ला मार्किंग केली. त्यानंतर 2.5 इंच पुन्हा गळा रुंदीची मार्किंग खालच्या साईडला आपल्याला करून घ्यायची आहे आणि पट्टीच्या सहाय्याने हे पॉइंट आपल्याला जॉईन करून इथे एक बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही खरं तर आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने ही जी काही मार्किंग आहे किंवा हा जो काही बॉक्स आहे तर हा ड्रॉ करून घ्यावा लागतो.
आणि यानंतर आता गळ्याची मार्किंग करायची. तर इथे बघा मटका गळ्याची मार्किंग आपल्याला करायची आहे. तर भरपूर सारा डीप मटका गळा आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. तर तो मी थोडा डार्क करते म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हा मटका गळा कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर हा कट न करता कॅनव्हास पेपरवर याची मार्किंग करायची. पण आज आपण कॅनव्हास पेपर न यूज करता ही डिझाईन बनवणार आहोत आणि अशा पद्धतीची आपली गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी काय करायचं, जो काही बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा जो काही पार्ट आहे तर तो ठेवायचा आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल आपल्याला 3 पिना इथे लावून घ्यायची आहे, जेणेकरून स्टिच करणं आपल्याला सोपं जाईल आणि त्याचबरोबर गळा रुंदी सुद्धा स्प्रेड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर गळा रुंदी स्प्रेड झाली तर काय होईल, आपला शोल्डर उतरू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने ठेवल्यानंतर आता सगळ्यात आधी गळ्याच्या साईडने साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही, एकसारखंच राहील याची काळजी घ्यायची आहे. कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत तसाच गळ्याचा आकार इथे येणार आहे, त्यामुळे मग ही टीप अगदी परफेक्ट व्यवस्थित मारणं खूपच गरजेचं आहे. त्याचबरोबर टीप मारताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, फुगा येणार नाही, तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे आणि परफेक्ट अशी खरं तर आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होईल आणि इथे कुठेही आपल्याला कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज पडणार नाही. कमरेच्या साईडचं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कट केलं, त्याचबरोबर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तंतोतंत जेवढं अस्तर आहे ना त्याच लेवलमध्ये काहीही एक्स्ट्रा ठेवण्याची इथे गरज नाहीये. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर परफेक्ट असा सरळ व्हावा आणि फिनिशिंग मस्त यावी. जसा गळ्याचा आकार आपण मार्क केला आहे, कटिंग केला आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. मग तुमचा गळा कुठलाही असो. आणि त्यानंतर ह्या पद्धतीने बघा हा बॅक पार्ट अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. खूप काही खेचायची गरज नाहीये, तर तो व्यवस्थित सरळ होतो. त्यानंतर कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट व्यवस्थित सेट करायचा आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दापटीप. सो बघा मग इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की अस्तरचा कपडा वरती दिसतो आणि गळ्याची फिनिशिंग बिघडते, त्याचबरोबर जसा गळा हवा आहे तसा तो अजिबात दिसत नाही, त्यामुळे अगदी सावकाश आणि काळजीपूर्वक इथे दापटीप देऊन घ्यायची.
आता यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अगदी प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित बघा इथे कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण कटिंग करताना हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला इथे खरं तर काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे तयार करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा पार्ट आपण थोडं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं. म्हणूनच गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर मेन फॅब्रिक अस्तर जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट असा बॅक पार्ट रेडी करायचा, म्हणजे पुढची डिझाईन आपल्याला व्यवस्थित बनवता येईल. आणि हा बॅक पार्ट छान प्रॉपर फिनिशिंग सहित फायनली आपला रेडी झालेला आहे. आता यानंतर काय करायचं बघा, मधला जो काही छोटासा पॅच आहे तर तो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर ब्लाऊज डिझाईनसाठी आपल्याला पेपर कॅनव्हास लागतो, तर तो इथे घेतला बघा. आणि आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजू म्हणजे डबल फोल्ड करून किंवा डायरेक्ट तुम्ही असा एक त्रिकोण असतो ना आपला त्रिकोणचा शेप, तशा पद्धतीची इथे मार्किंग आणि कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे छोटासा आपल्याला इथे कॅनव्हास पेपरचा पॅच बनवायचा आहे, तर तो आपण इथे 3 बाय 3चा बनवू शकतो. आणि जर तुम्हाला इथे मोठा हवा असेल तर तुम्ही थोडासा मोठा किंवा यापेक्षा छोटाही बनवू शकतात, म्हणजे तुमचा गळा किती डीप आहे किती लांब आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर मी इथे 3 बाय 3चा घेतला, तेवढा पण तुम्ही इथे बेसिक घेऊ शकतात. आणि एका साईडला बघा मी थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवलेलं आहे, कारण की ते आपल्याला तो पॅच तयार झाल्यावर जोडण्यासाठी आतल्या साईडने मार्जिन लागणार आहे त्यामुळे. ठीक आहे, आता तो जो काही कटिंग केलेला आपण कॅनव्हास पेपरचा पॅच आहे तर त्याला आता आपल्याला अस्तरही लागणार आहे आणि काटही लागणार. तर बघा काठ सगळ्यात आधी खाली ठेवायचा, त्यानंतर त्यावर अस्तर आणि त्यानंतर त्यावर आपण कटिंग केलेला जो काही त्रिकोणी पॅच आहे तर तो ठेवून घेतला. दोन्ही साईडने टीप मारायची आहे बघा, पाव इंच एवढं मार्जिन ठेवत किंवा जी काही मार्किंग आपण केलेली आहे ना एक्झॅक्टली त्यावरच. आणि एक साईडने आपल्याला ओपनच ठेवायचा आहे, म्हणजे तो पॅच आपल्याला सरळ करता यावा यासाठी. आणि एक्स्ट्राचा बघा मी इथे कट करून घेतला आहे. त्यानंतर आता इथे फक्त 1-2 कट्स मारले छोटे छोटे, जिथे कानाकोपरा असतो ना तिथे, आणि हा पॅच या पद्धतीने आपल्याला सरळ करून घ्यायचा. त्यानंतर इथे आता दोन्ही साईडने आपल्याला द्यायची आहे दाब टीप, म्हणजे तो व्यवस्थित आपला पॅच तयार होईल. आणि दाब टीप देताना जो काही आपला अस्तरचा पार्ट आहे तर तो वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची. आणि खालून पण जोडून घेतला. आता हा तयार झालेला पॅच साईडला ठेवला सध्या, त्याला आपल्याला लेस वगैरे लावायची आहे, पण त्याआधी मी इथे छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेते, ज्या आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी लागणार आहे. तर बघा आता हे ज्या काही पट्ट्या आहे ना, तर इथे तुम्ही ना राऊंड पण पट्टी तयार करू शकतात किंवा चपटी सुद्धा पट्टी तयार करू शकतात. तर इथे आपण चपटी पट्टी तयार करणार आहोत. तर 1 इंच एवढं मार्जिन ठेवत जरी तुम्ही म्हणजे 1 इंचाची जरी पट्टी कट केली तरी सुद्धा चालणार आहे. आणि ती व्यवस्थित मी इथे सरळ कट करून घेते. आता काय करायचं, ह्या पद्धतीने बघा फोल्ड करायचं आहे आणि मग आपल्याला एकदम बारीक अशी छोटीशी छान नाजूक पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, आता ही जी काही पट्टी आहे ना, तर सेम सगळ्या आपल्याला एकाच साईजच्या बनवायच्या आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग अगदी व्यवस्थित प्रॉपर यावी. यासाठी जर का पट्टी छोटी मोठी झाली तर मग फिनिशिंग बिघडू शकते, सो तसं होऊ देऊ नका. आता उरलेल्या ज्या काही दोन छोटे छोटे पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत तर त्यासुद्धा सेम ह्याच पद्धतीने फोल्ड करत टीप मारून तयार करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, सो मी तिथे तयार करून घेते. जर इथे तुम्हाला रेडीमेड पट्टी लावायची असेल तर लावू शकतात, पण त्याला एवढं छान लुक येणार नाही. आता आपण जे काही बनवत आहोत कापडी, तर त्याने जरा मस्त लुक येईल. सो अशा पद्धतीची पट्टी तुम्ही बनवू शकता. खूप काही अवघड नाहीये, एकदम इझी आहे. आणि खरं तर ना ही जी काही डिझाईन आहे ना हीच खूप छान आहे, ते पण मटका गळ्यावर आहे. कारण बऱ्याच कस्टमरला काय असतं ना, मटका गळा हा खूप आवडतो आणि मग त्यावर काय डिझाईन बनवावी कधी कधी हेही आपल्याला सुचत नाही. तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच ह्या छानशा डिझाईनमुळे साडी आणि ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. आता ह्या पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे, तर त्या आपल्याला एकसारख्या थोड्याशा ना कटिंग करून घ्यायच्या आहे, म्हणजे सेम साईजमध्ये. ठीक आहे, तर त्या आपण कट करूयात. त्याआधी ना आपण इस्त्रीने प्रेस करूयात, म्हणजे त्या व्यवस्थित सेट होतील आणि मग आपल्या डिझाईनला अजूनच सुंदर असं फिनिशिंग येईल. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, तुम्ही पण इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं. जर कपडा तुमचा कडकच असेल तर त्या ऑलरेडी सेट होतील, पण जर नसेल तर मग इस्त्रीने प्रेस एकदा करून घ्यायचं, म्हणजे छान प्रॉपर अशा व्यवस्थित एकसारख्या पट्ट्या आपल्या तयार होतील. आता आपल्याला त्या सेम साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आणि त्याआधी काय करूयात, हा जो काही पॅच आहे ना तिथे आपल्याला ही लेस लावायची आहे, तर ती आपण इथे लावून घेऊयात. तर इथे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात. आता आपण काठाला मॅच होणारी लेस घेतलेली आहे कॉपर गोल्डन कलरची, कारण की ब्लाऊज पीस काठ हे सगळं कॉपर गोल्डन वर्कवाला आहे. जर का तुमच्या ब्लाऊजवर सिल्वर किंवा गोल्डन वर्क असेल तर तशी मॅचिंग तुम्ही इथे लेस यूज करू शकतात. आता बघा हा पॅच इथे तयार झालेला आहे, तर तो आपल्याला इथे सेंटरला लावायचा आहे. तर काय करायचं, हा जो काही त्रिकोण आहे ना तर याचा पण सेंटर आपल्याला काढायचा आहे. आणि त्याआधी बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित अंदाज घेत घेत आपल्याला ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत बघा. तर टोटल ना 6 पट्ट्या आपल्याला लागणार आहेत, तर एक एक साईडला 3-3 अशा. तर बघा मग अशा पद्धतीने ह्या पट्ट्या आपल्या कट झालेल्या आहेत. सो आता आपण पुढचा पॅच जोडायला इथे सुरुवात करूयात.
आणि बघा मग ह्या पट्ट्या आपल्याला ह्या पद्धतीने पॅचला लावून घ्यायच्या आहे. एक साईडला 3 असं बघा. डिस्टन्स थोडासा सेम राहू द्या, कमी जास्त होऊ देऊ नका. जर आपला डिस्टन्स कमी जास्त झाला तर मग डिझाईनची फिनिशिंग बिघडू शकते. सो सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि शेवटी सुद्धा किंवा पूर्ण पट्टीला सुद्धा जर डबल टिप देऊन लॉक केलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने एक साईडने आपण ह्या पट्ट्या लावून घेतल्या. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा त्या पट्ट्या बघा व्यवस्थित एकसारख्या लावून घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे दोन पट्ट्यांमधला डिस्टन्स थोडा व्यवस्थित सेम राहावं याची काळजी घ्यायची आहे आणि दोन्ही साईडच्या सुद्धा व्यवस्थित दिसल्या पाहिजे. सो बघा मग फायनली आपला हा छोटासा पॅच इथे तयार झाला. आता हा तयार झालेला पॅच आपल्याला इथे बॅक पार्टला लावायचा आहे. तर सेंटर पॉईंटची मी मार्किंग केली, म्हणजे पॅचचा सेंटर पॉईंट आणि बॅक पार्टचा सेंटर पॉईंट आपल्याला दोन्ही मॅच करता येईल आणि मग आपल्याला हा पॅच अगदी व्यवस्थित मध्यभागी लावणं सुद्धा सोपं जाईल. ठीक आहे. सो बघा ह्या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि आता सगळ्यात आधी खालच्या साईडने आपण एक टीप मारून घेऊयात. तर इथे हा पॅच लावताना सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता खालच्या साईडने पॅक केल्यानंतर हे जे काही नॉट आहेत म्हणजे आपण ह्या ज्या काही पट्ट्या बनवलेल्या आहेत तर त्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकसारख्या सेट करत लावून घ्यायच्या आहेत. सो बघा मग एक साईडच्या लावून झालेल्या आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडच्या सुद्धा इथे लावून घेऊयात आणि इथे ना व्यवस्थित सुरुवातीला शेवटी डबल टिप देऊन आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो बघा मग मी इथे डबल टिप देऊन घेते आणि डिस्टन्स सुद्धा व्यवस्थित सेम राहील याची सुद्धा आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. आणि बघा मग फायनली एकदम छान व्यवस्थित एकसारखे आपले हे नॉट दोन्ही साईडनी लावल्या गेलेले आहेत. त्यानंतर आता इथे गळ्याला एक लेस लावायची आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. सो मग मी इथे ही घेतलेली आहे छान अशी डिझायनर लेस आणि व्यवस्थित गळ्याच्या कडेकडेने आपल्याला लावून घ्यायची आहे. जर का तुम्हाला दुसरी वेगळी लेस यूज करायची असेल बारीक वगैरे तर तुम्ही करू शकता, पण मी इथे छान डिझायनर ब्रॉड घेतली म्हणजे आपल्या ह्या डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक यावं खरं तर यासाठी. आणि बाजारामध्ये ना खरं तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लेस अवेलेबल असतात, सो त्यानुसार तुम्ही इथे यूजही करू शकतात. आता बघा गळ्याला अगदी प्रॉपर असं लेस लावून घेतली. आता ही भरपूर सारी ब्रॉड लेस आहे, त्यामुळे आपण लेसच्या दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टीप देऊन घेऊयात. ॲक्च्युली लेस जाड बारीक कशीही असो दोन्ही साईडनी टीप देण्याची सवय लावायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस बॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. आणि फायनली लेस छान लागली गेलेली आहे. त्यानंतर इथे बॅक साईडला टक्स टाकायचे आहे. सो सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची आपल्याला मार्किंग करायची आहे.
आणि त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करत तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचा, जेणेकरून तिथून लवकर शिलाई निघणार नाही, म्हणजे आपला ब्लाऊज सुद्धा नक्कीच लवकर खराब होणार नाही. ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने परफेक्ट असे टक्स टाकलेले आहे. टक्स व्यवस्थित आले तरच मग ब्लाऊज फिनिशिंग आणि फिटिंगला छान दिसतो. ठीक आहे. त्यानंतर आता रेडीमेड इथे बरोबर काठाचा कलरचाच आपण नॉट घेतलेली आहे. एका ब्लाऊजसाठी 1 मीटर not sufficient असते. आता सिंपल असे फॅब्रिकचे लटकन आपल्याला इथे बनवायचे आहे. सो मग बघा मी इथे छोटेसे चौकोन तयार करून घेतले. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करत इथे एक तिरकी टिप टाकायची आहे. सुरुवातीला आणि शेवटी तिथे सुद्धा डबल टिप द्यायची, एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आणि बघा सरळ करून दाखवते किती छान सिंपल असे लटकन आपलं इथे तयार झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा लटकन आपण इथे रेडी करून घेऊयात आणि एक्स्ट्राचं इथे सुद्धा कट केलं. ठीक आहे. आता हे सरळ करूयात आणि काय करायचं आता बरोबर मध्यभागी आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आता आपण ते जोडून घेऊयात. खरं तर इथे तुम्ही फॅब्रिकचं वेगळं पण लटकन बनवू शकतात. याआधी मी बरेचसे लटकन डिझाईनचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर जी लटकन डिझाईन तुम्हाला आवडत असेल ते बनवू शकतात किंवा तुम्हाला रेडीमेड लटकन यूज करायचे असेल तर तेही करू शकतात. आणि सेंटरपासून 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ही नॉट लावायची असते. एक साईडचं लावून झालं की तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची, जेणेकरून दोन्ही साईडला अगदी व्यवस्थित एकाच लेवलमध्ये आपले हे नॉट लागलं जातं. ठीक आहे. आणि बघा मग फायनली आपला ही जी काही बॅकनेक डिझाईन आहे तर ही इथे तयार झालेली आहे. सो जवळून लुक दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सो बघा मग छान असं डिझायनर लेस सहित मटका गळ्यावर आपण काठाची खूप सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन इथे तयार करून घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त ही डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित कशी तयार करावी तर हे देखील सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल, याआधी तुम्ही डिझाईन बनवलेली नसेल तरी सुद्धा तुम्ही ही डिझाईन नक्कीच बनवू शकता. आणि ह्या छानशा ट्रेंडिंग डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. आणि जर स्टिच करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो मग नक्की अशी डिझाईन तुम्ही स्टिच करून बघा.
सो बघा मग फायनली खरं तर खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येतंय की फिनिशिंग सुद्धा खूप छान आलेली आहे. आणि नक्कीच महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला सुद्धा परफेक्ट असं फिनिशिंग आणि फिटिंग सहित अशी डिझाईन सहजच स्टिच करता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या वेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.